मुंबई येथील महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या बैठकीत सोलापूर शहर व जिल्हा काँग्रेस कमिटीकडून सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी प्रणितिताई शिंदे यांना देण्यात यावी अशी एकमताने मागणी करण्यात आली आहे लोकसभा निवडणुका लवकरच जाहीर होणार असून लोकसभा निवडणुकीच्या संदर्भात महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नानाभाऊ पटोले यांच्या अध्यक्षतेखाली माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे माजी गृहमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत लोकसभा मतदारसंघ निहाय महत्वाची बैठक टिळक भवन दादर थे आयोजित केले होते या बैठकीस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसच्या कार्याध्यक्ष आमदार शिंदे याही उपस्थित होत्या यावेळी सोलापूरच्या सध्याच्या राजकीय परिस्थितीविषयी चर्चा करण्यात आली आणि शहर अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे शहर जिल्ह्यातील पदाधिकाऱ्यांनी एकमताने सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस पक्षाची उमेदवारी प्रणितीताई शिंदे यांना देण्यात यावी अशी मागणी केली सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन भाऊ नरोटे माजी आमदार प्रकाश एल गुलवार रामहरी रुपनर ज्येष्ठ नगरसेवक बाबा मिस्त्री सोलापूर जिल्हा काँग्रेसचे कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे माजी महापौर संजय हेमगड्डी माजी जिल्हाध्यक्ष बाळासाहेब शेळके माजी सभापती भीमाशंकर जमादार प्रदेश चिटणीस नरसिंह आसादे किसन मेकाले अलकाताई राठोड जिल्हा सरचिटणीस भीमराव बाळगे भटक्या विमुक्त विभाग अध्यक्ष भारत जाधव अनुसूचित जाती विभाग जिल्हाध्यक्ष मयूर खरात किसान काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष राहुल पाटील उपाध्यक्ष विजय कुमार हत्तुरे प्रदेश प्रतिनिधी सुशील बनपट्टे मीडिया प्रमुख तिरुपती परकीपंडला संघटक रमेश हसापुरे यांच्यासह इतर पदाधिकारी उपस्थित होते